दिवाळीची साडी ग साऱ्या मैत्रिणीला दाखिली न साऱ्या मैत्रिणीला दाखिली. सोन्याचं कर गंठन हाय का भावावरी सता ग, हाय का भावावरी सता. म्हणजे आता तीळ संक्रांतीचा सण येऊ तर आपल्याला पतीनं काही जर कधी घेतलं तर आपण तेच काही एवढं भूषण नाही सांगत.
नाही.
नाही.
भावाचं लय सांगतो. <laughs> थोडं बी कधी घेतलं भावानं तुला की खुशी होऊन जाते.
कोणचं सांगत ताई आपण भूषण?
भावाचं. आता त्यांनी आपल्याला छोटीशी जरी वस्तू दिली तर त्याला आपल्याला म्हणजे आपण काय सांगतो, नवऱ्याने आपल्याला कितीही मोठी वस्तू दिली पण तीच जर आपल्याला माहेराकडून मिळाली तर आपण त्याच्यात जास्तच भूषण सांगू शकतो.
आपण ज्या
माहेरी ग बंगला गाडी बाई भूषण माहेराच मोठ, अन दुबळा पती राज किती पुरवी तो हाट ग, किती पुरवी तो हाट. बाई दुबळा पती राजन किती पुरवी तो हाट ग, किती पुरवी तो हाट. बाई भावाचं ग भूषण इळीला पुराणा बाई सांगता. बाई भावाचं ग भूषण इळीला पुराणा बाई सांगता. सोन्याचं कर गंठन हाय का भावावरी सता ग, हाय का भावावरी सता. सोन्याचं कर गंठन हाय का भावावरी सता ग, हाय का भावावरी सता. माहेरी ग बंगला गाडी भूषण माहेराच मोठ, अन दुबळापती राज किती पुरवी तो हाट बाई, किती पुरवी तो हाट. येतो दिवाळीचा सण ग, येतो दिवाळीचा सण, 12 महिन्याला जाण ग, 12 महिन्याला जाण. बोलतो भाऊ रायन तैमई दिवाळीला आली ग, तैमई दिवाळीला आली. बोलतो भाऊ रायन तैमई दिवाळीला आली ग, तैमई दिवाळीला आली. आणि एका साडीसाठी वहिनी मनात बारीक झाली ग, वहिनी मनात बारीक झाली. एका साडीसाठी ग वहिनी मनात बारीक झाली बाई, वहिनी मनात बारीक झाली. पती राह्याचं भूषण जरा काही सांगा ना ग हसून. पती राह्याचं भूषण जरा काही सांगा ना ग हसून. त्याच्या जीवावरी सुखान तुम्ही खाता ना बाई बसून. त्याच्या जीवावरी सुखा ग तुम्ही खाता ना बाई बसून. माहेरी ग बंगला गाडीन भूषण माहेराच मोठ, पण दुबळा पती राजन किती पुरवी तो हाट बाई, किती पुरवी तो हाट.
दुबळापती राजग किती पुरवी तो हाट बाई, किती पुरवी तो हाट. पती करीन सोन नानग गोट मनात झाकिली. आणि दिवाळीची साडी साऱ्या मैत्रिणीला दाखिली ग, साऱ्या मैत्रिणीला दाखिली. दिवाळीची साडी ग साऱ्या मैत्रिणीला दाखिली न साऱ्या मैत्रिणीला दाखिली.
काय सांगसाल आता तुम्ही तुमच्या माहेरला चाललेलं आहे.
माहेरचं कौतुकच सांगतो आपण जास्त नेहमी.
बरोबर.
नवऱ्याने किती बी घेतलं तरी खुशी नाही होत, हा कौतुक नाही होत आपल्याला.
त्याचं
माहेरचं जास्त कौतुक राहतो, कोणाला पण सांगतो, ज्याला नाही सांगायचं त्याला पण सांगतो आपण.
बरोबर. आणि आता तुम्ही तुमच्या माहेरमध्येच हे गीत आपण शूट करतोय, बरोबर ना?
हो, माझ्या माहेरातच आहे.
हां, हां.
आणि खूप आनंद झाला तुम्ही आले, आई आल्या समजा, ताई आल्यात, खूप छान वाटतं इथं आल्या तर.